वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरी या तुकोबारायांच्या वचनाप्रमाणे आज आपण संपूर्ण देशामध्ये नव्हे जगभर जरी विचार केला तर वृक्षारोपणाची अत्यंत आवश्यकता आहे. झा वृक्षतोड अधिक प्रमाणात झाल्यामुळं सर्व आपलं वातावरणही बदललेलं आहे. म्हणून शासनाने सुद्धा झाड लावण्याचा कार्यक्रम हातात घेतलेला आहे. त्याप्रमाणे आपणही आपल्या गावात Karkamb गावाच्या लेकीच्या अभियानानिमित्त अभियानाच्या माध्यमातून आपण वृक्षारोपण करून राहिलात.
लेकीचं झाड.
आपल्या सर्वच कार्यकर्त्यांचं अभिनंदन करतो. झाडे लावा झाडे जगवा एक श्रीकृष्ण बोध पुस्तक आहे, त्याच्यामध्ये त्याने दिलेलं आहे की वृक्ष लावल्यानंतर पावसाळ्यामध्ये झाडाच्या पानावरून जेवढे पाण्याचे थेंब पडतात तेवढं यज्ञ करण्याचं पुण्य प्राप्त होते.
वा.
मग आपल्या टीमने एवढं मोठं काम केलेलं आहे आणि खूप खूप आपण चांगलं काम केलं. असं सामाजिक काम, राष्ट्रहिताचं काम आपल्या हातून सदैव घडत राहावं ही ईशचरणी प्रार्थना करून आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो.